कोकणच्या निसर्गरम्य सौंदर्याची, समृद्ध संस्कृतीची आणि ऐतिहासिक वारशाची माहिती आता एकाच ठिकाणी उपलब्ध झाली आहे. गेली अनेक वर्ष पर्यटन क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले श्री सतीश कदम यांनी पर्यटकांच्या सोयीसाठी Explore कोकण या ॲपची निर्मिती केली आहे. संपूर्ण कोकणाची माहिती देणारं तसं हे पहिलं ॲप आहे. या ॲपमुळे कोकण पर्यटन अधिक सोपं, सुलभ आणि माहितीपूर्ण होणार आहे. त्यामुळे एका क्लिकवरती या कोकण ॲपमधनं भरपूर माहिती मिळणार आहे. अधिक माहिती घेऊया तर राकेश गुडेकर यांच्याकडनं, मात्र त्यांनी घेतलेला आढावाही पाहूयात.
कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर निसर्ग सौंदर्याने नटलेला भूभाग, दऱ्याखोऱ्या, निळाक्षार समुद्र, इथले सणवार हे सहज आपल्या डोळ्यासमोर येतं. आणि याच संपूर्ण कोकणची पर्यटन स्थळं असतील, इथली खाद्य संस्कृती असतील किंवा वेगवेगळ्या इथली वैशिष्ट्यांची माहिती देणारं ॲपची निर्मिती इथले सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पर्यटन क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून काम करत असणारे सतीश कदम यांनी एका ॲपची निर्मिती केलेली आहे. Explore कोकण या नावाने त्यांनी या ॲपची निर्मिती केलेली आहे आणि या ॲपवरती तुम्हाला एका क्लिकवर सर्व काही इथे पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर भटकंती करत असाल तर तुम्हाला हे ॲप अतिशय उपयुक्त असं ॲप आहे. आपल्यासोबत स्वतः सतीश कदम सर आहेत. सर, काय नेमकं सांगाल, कारण पहिल्यांदाच कोकणच्या निसर्ग सौंदर्यावर किंवा कोकणची माहिती देणारे असं एक ॲप जे आहे त्याची निर्मिती तुम्ही केलेली आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. होय, खरं आहे, आपण एक Explore कोकण ह्या ॲपची निर्मिती केलेली आहे. गेले दोन महिने हे ॲप आपण कार्यरत केलेलं आहे. आपण जसं बोललात तसं एका क्लिकवर आपण ह्या कोकणचं सृष्टी सौंदर्य आणि त्याचबरोबर इथली लोककला असेल, इथली संस्कृती असेल, इथली खाद्य संस्कृती असेल, ह्या सर्वांची माहिती तुम्हाला एका क्लिकवर मिळेल. ह्या ॲपबद्दल आणखी अधिक माहिती द्यायची झाली तर आम्ही ह्या ॲप अशासाठी निर्माण केलेला आहे की कोकण हा भूप्रदेश निसर्ग संपन्नतेने अतिशय विपुल आहे आणि परंतु तो जगभरात एक्सप्लोर अजूनही तसा झालेला नाही जसं व्हायला पाहिजे. महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राच्या बाहेर थोड्याफार प्रमाणात आहे, परंतु आपल्या देशात देशाबाहेर हा आपला इथला भूप्रदेश, इथली निसर्ग संपन्नता आहे, इथली पर्यटन स्थळं आहेत, इथली संस्कृती आहे, हे सगळं नेण्यासाठी आम्ही ही ॲपची निर्मिती केलेली आहे. यामध्ये आपण जसं बोलात तसं आम्ही निसर्ग सर्व भूप्रदेश आहेच, पण त्याबद्दल इथली पर्यटन स्थळं, इथली विविध पर्यटन स्थळं, धबधबे असतील, इथले फोर्ट्स किल्ले असतील, इथले निसर्ग संपन्नता असेल किंवा समुद्रकिनारे असतील, बीचेस असतील, ऐतिहासिक स्थळं असतील, हिडन जेम्स म्हणतो आपण, काही जी पाहता आली ना अशी काही असतील, तर ह्या सर्वांची माहिती आम्ही यामध्ये दिलेली आहे. याशिवाय आपल्या कोकणची स्पेशल खाद्य संस्कृती म्हणजे आपल्या इथले खास जे पुरणपोळी असेल, मोदक असतील, अगदीच झालं तर इथल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, अशा प्रकारचे आपलं जेवण खाणं हे सगळं आपण ही खाद्यसंस्कृती खवय्यांसाठी आपण ही माहिती दिलेली आहे. या पलीकडे जाऊन आम्ही एक महत्त्वाचा टप्पा हे त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, जो म्हणजे इथलं आपला सं संस्कृतीचा आणि सांस्कृतिक ठेवा ह्याची माहिती दिली, ज्यामध्ये लोककला आपण विविध लोककलांचाही समावेश केलेला आहे. ही माहिती लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचली पाहिजे. म्हणजे अगदी सिंधुदुर्गपासून रायगडपर्यंत जी माहिती ती आम्ही त्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, निश्चितच जर आपण अ, पाहायला गेलो तर एक वेगळा प्रयत्न सतीश कदम सर यांनी अ, केलेला आहे. आणि अ, तुम्हाला जर भटकंतीची आवड असेल, तुम्ही कोकणी माणूस असाल अ, तरी देखील तुम्हाला कोकणाविषयी आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर या ॲपच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता. त्याचप्रमाणे भटकंतीची आवड असणाऱ्यांसाठी हे एक वेगळा अ, म्हणजे खास एक अ, प्रयत्न जो आहे तो सतीश कदम सर यांनी केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला या ॲपचा निश्चितच एक चांगला उपयोग होऊ शकतो आणि त्यासाठी तुम्ही देखील हे ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Chiplun, Ratnagiri.